आमचा त्याला आपण सरांनी नरशिंदे घोडके सरांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे की जे आमचे मूलभूत गरजा आहेत आणि त्या गरजेतला एक विषय म्हणजे शिक्षण. या विषयावर माननीय बालाजी कोटवे सर अत्यंत मधुर वाणी, वास्तविक पाहता ते गणितचे शिक्षक आहेत, हे साहित्याचे माणसं नाही, परंतु त्यांच्या वाणीमध्ये एक मुलायमता आहे आणि लोकांना ऐकावं ऐकावं असं वाटावं अशा पद्धतीची त्यांची शैली आहे आणि या शैलीमध्ये हे कठीण विषय आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मित्र हो, हे जरी आमच्या जीवनातला आवश्यक विषय असला तरी आमच्या बहुजन समाजातल्या लोकांनी या विषयाकडे अत्यंत दुर्लक्ष केलेलं आहे. महात्मा फुलेंनी शिक्षणाचं महत्व सांगितलं, बाबासाहेबांनी शिक्षणाचं महत्व सांगितलं, तरी बहुजन समाजातला सामान्य व्यक्ती हा शिक्षणाकडे नव्हे, आपला मुलगा जरी शाळेत जात असला तरी त्या मुलाकडे शिक्षणाच्या संदर्भाने कधी लक्ष देत नाही, ही अवस्था आहे. आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन या ठिकाणी ब्राह्मणवादी जे या ठिकाणी वेगवेगळ्या धोरणाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या त्यांच्या संकल्पनेच्या माध्यमातून या बहुजनांना गुलाम बनवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून एका जागतिक विद्वानाने म्हटलंय, एखाद्या जर समाजाला, राष्ट्राला उद्ध्वस्त करायचं असेल त्याचं शिक्षण बंद करा, शिक्षण काढून घ्या, शिक्षणाचं वाटोळं करा, आपोआप ते देश बर्बाद होईल. आता देश म्हणजे याचा अर्थ आपल्याकडे देश म्हणजे बहुजन. जे बर्बाद करणारे आहेत ते 5% 15% आहेत आणि ज्यांनी बर्बादी होणारी आहेत ते बहुजनांचे होणार आहेत. आणि म्हणून ही पॉलिसी जी काही आहे, धोरण जे आहे ते ठरवतात. आणि इंग्रजांना सांगितले की हे आमच्या काही कामाचं नाही, आम्हाला स्वातंत्र्य नको आहे. यांना जर स्वातंत्र्य तुम्ही देत असाल तर म्हणजे ब्राह्मणवादाची काय भूमिका आहे? गांधी सांगतात, म्हणजे भंग्याचा पोरगा IAS व्हायचा नाही, भंग्याचा पोरगा उच्च शिक्षण शिकून सुद्धा आपल्या जातीचाच व्यवसाय करायचा. तीच भूमिका संघाची आज आहे. आणि तुम्ही बघितला असाल, आत्ताचे सरसंघचालक भागवत यांनी अशी पुस्तकं दाखवली, नवीन धोरणाच्या संबंधाने पुस्तकं दाखवली आणि ते पुस्तक अशी होती, आता सरांनी उल्लेख दिल्यासारखं म्हणजे लोहाराचं काम करणारा, लोहाराचं शिक्षण, कौशल्य शिक्षण कसं विकसित करायचं ते त्या पुस्तकावर लिहिलेलं होतं. म्हणजे तुमचे पारंपरिक जात व्यवसाय हे पुनर्जीवित करायचे. तुम्हाला आता वरचे सगळे व्यवसाय बंद झाले आहे. सरांनी सांगितले की 2020 मध्ये ही गोष्ट पास झालेली आहे, देशाने पास करून टाकलेली आहे. त्याला चर्चा करा अथवा न करा, पण संविधान लोकसभेने त्याला मान्यता दिली आहे. पण आता येऊ घातलेले आहे ते आपण आता नाकारू शकत नाही. पण या चर्चेचा उद्देश एवढाच आहे की आपण सतर्क झालो पाहिजे आणि शिक्षणाच्या संबंधाने काही जरी अडचण तर आपली पिढी पुढे कसं जाईल, शिक्षणाची कास कसं धरेल, शिक्षणाची जागरूकता कशी येईल, त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून वाट काढून आपण पुढे कसं जाता येईल. इंडिव्हिज्युअल शक्य नाही, पण आता सामूहिक जर एका भूमिका घेतली चळवळीतून तर त्याच्यातून आपल्याला वाट काढता येऊ शकते. हाच याच्या पाठीमागचा फक्त उद्देश आहे. आणि म्हणून सामाजिकदृष्ट्या आम्ही अवेकनिंगची आतापर्यंत भूमिका घेतली. बाबासाहेब म्हणाले की शिक्षण वाघिणीचं दूध आहे. तर म्हणजे शिक्षणामध्ये एवढं सामर्थ्य आहे की एखादा सामान्य माणूस असलेला, अस्पृश्यता माणूस असलेला शिक्षणाच्या बळावरती समाजात नॉलेज होऊ शकते, शिक्षणाच्या बळावर ना. महात्मा फुलेंनी त्यांचं काय थोडं शिक्षण झालेले आहे, पण शिक्षणातून जी जागृती त्यांच्या आली आणि त्यांनी सांगितलं की शिक्षणाशिवाय तुमचा उद्धार होऊ शकत नाही आणि म्हणून शिक्षणाची बीज त्यांनी रोवले आहे. आपल्याला कळत आणि त्या अनुषंगाने जागरूकता आपली नाही. आणि म्हणून धोरणाच्या रूपाने काय असेल ना, पूर्वी काय होतं की महात्मा फुलेच्या काळामध्ये हे नाही यांच्याकडे आत्मीयता नाही, ही गोष्ट महात्मा फुलेंनी सांगितली आणि ही गोष्ट महात्मा फुलेंनी सांगितली आणि तीच गोष्ट आज येते आहे की ज्यांच्या हातात धोरण आहे ती लोक तुम्हाला शिक्षण मिळालं नाही पाहिजे याची तरतूद करतायत. आणि आम्ही जे जागरूक झालेले लोक आहेत, शिक्षणामधून वर आले आहेत, ते सुद्धा या भूमिकेमध्ये जागरूकता अजून आलेली नाही, त्याच्याकडे गांभीर्यतेने बघत नाही. आणि जे काही उच्च पदस्थ आहेत ते धोरण ठरवत आहेत, त्या धोरणामधून आमचं नामकरण करण्याचं काम ह्या सुरू झालेलं आहे. तेव्हा याच्यासाठी चळवळ ही महत्वाची आहे. चळवळ या गोष्टी आकलन करते आणि त्या त्या वेळेस तिची भूमिका घेते. आता आमची अवस्था अशी आहे की एकाला धरावतो दुसरं सुटते, दुसऱ्याला धरावतो तिसरं उठते. आमची एवढी सामर्थ्य चळवळीत नाही की या सगळ्या अंगामध्ये आम्ही प्रस्ताव म्हणजे वर्चस्व ठेवू किंवा त्याच्यात देखभाल करू आणि त्याच्यात काही फेरबदल करू, अशा एवढ्या सामर्थ्याची दलितांची चळवळ नाही आहे, बहुजन चळवळ नाही आहे. आणि त्यामुळं की सरकारच्या धोरणावर आमची भूमिका आम्ही मांडतो आणि त्याच्यासाठी फाईट मांडतो आणि त्याच्यासाठी फाईट करतो, एवढी क्षमता आमच्या चळवळीची नाही. या उपयोगी आहे आणि किती ती हानिकारक आहे हे सांगणं सरकारला उपयोगी आहे आणि किती ती हानिकारक आहे हे सांगणं सरकारला हे चळवळीचं काम आहे. पण ही चळवळ सुद्धा आम्ही तेवढ्या सक्षमतेची बनवली नाही. आम्ही टोटली विरोधी पक्षावर सोडून दिली आहे आणि विरोधी पक्षाची भूमिका तीच आहे आणि सत्ताधारी पक्षाची सुद्धा भूमिका तीच आहे. आणि म्हणून सरांनी सांगितल्यासारखं आता ही गोष्ट पास झालेली आहे, ही आलेली आहे, आम्हाला सगळ्यांनाच आता ते बंधनकारक करणारी आहे. परंतु जागरूक झाले पाहिजे आणि चळवळीच्या माध्यमातून समाजाला जागरूक केलं पाहिजे. आणि या गोष्टी जे आम्हाला येत आहेत रोखण्याच्या संदर्भाने, तर ते न रोखता याच्यातून मार्ग काढून आम्हाला कसं पुढे जाता येईल एवढा उद्देश या पाठीमागे आहे. सरांनी मोठ्या पोटतिडकीने सांगितलं की सर आपल्याकडे फार जागरूकता नाही आणि मी या विषयावरती चर्चा करू इच्छितो. तर तेव्हा हा विषय या ठिकाणी चर्चेला घेतलेला आहे. हे चर्चेला यासाठी घेतलेला आहे की हा विषय चर्चेचा आहे, आपल्यामधून सुद्धा या विषयी जाणून घ्या, अधिक माहिती जाणून घ्या आणि जे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन या धोरणाच्या विषयी जागरूकता निर्माण कराल, लोक जागा कराल, अशा पद्धतीची सुद्धा भूमिका या पाठीमागे आहे. आपण या ठिकाणी या परिसंवादाला ऐकून घेण्यासाठी आलात आणि या संयोजकांनी मला अध्यक्ष म्हणून या ठिकाणी पाचारण करणं आपण ऐकलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. मला या ठिकाणी संधी दिल्यामुळे आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर.